राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने माजी नगरसेवक दिलीप वेडे पाटील यांच्या वतीने विद्यार्थी व पालकांसाठी रोजगार मार्गदर्शन मेळावा तसेच दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाचे रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी आयोजन करण्यात आले होते नवले पुलाजवळ असलेल्या नवले लॉन्समध्ये झालेल्या या मेळाव्याला विद्यार्थी व पालकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला या मेळाव्याला शेकडो विद्यार्थी व पालक उपस्थित होते या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सुप्रसिद्ध करिअर समुपदेशक विवेक वेलणकर हे होते मेळाव्याला प्रमुख अतिथी म्हणून भाजपचे अध्यक्ष धीरज घाटे भाजपचे खडकवासला विधानसभा मतदारसंघ प्रमुख सचिन मोरे माजी नगरसेवक बाळासाहेब नवले प्रसन्न जगताप माजी नगरसेविका राणीताई भोसले राजश्री नवले भाजपचे विस्तारक दीपक राजपूत नंदकुमार गोसावी राजेश गवांडे राजेश मनगिरे कृष्णा भंडारी शरण कोळी नितीन दगडे यांच्यासह भाजपचे खडकवासला मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमात दहावी व बारावीच्या परीक्षेत सुयश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला तसेच त्यांना भेटवस्तूंचे वाटपही करण्यात आले दिलीप वेडे पाटील यांच्या हस्ते सर्व प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज नगरसेवक दिलीप वेडे पाटील यांनी दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक समारंभ आणि त्यांना करिअर गायडन्स असा एक मी या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने मनापासून आपण पाहताय की खूप मोठ्या संख्येने दहावी आणि बारावीचे गोवंत विद्यार्थी त्यांचे पालक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा कायमच समाजाला आवश्यक असणारे कार्यक्रम उपक्रम हा करत असतो दिलीप विडे पाटलांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक होतकरू दहावी बारावीच्या तरुण विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरच्या वाटा या उपलब्ध होणार आहेत आणि आपल्या भागातल्या राजकीय नेतृत्वाने आपल्या पाठीवरती शाबासकीची थाप देणं हे सुद्धा एक आनंदाची गोष्ट या विद्यार्थ्यांसाठी असते असा एक चांगला कार्यक्रम दिलीप दिली वेडे पाटील यांनी आयोजित करा मी त्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि नगरसेवक दिलीप बेडे पाटील यांना त्यांच्या राजकीय भवितव्यासाठी हो सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद राज्याचे नेते आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा आणि समर्पण असं आम्हाला पक्षानं घालून दिलं जे ग्रोत आहे त्या माध्यमातून आपण याच ठिकाणी हा दहावी आणि बारावीचा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पुन्हा त्यांना पुढच्या वाटचालीमध्ये करिअर त्यांना खरं पुढे काय दहावी आणि बारावीनंतर काय तर त्याचं मार्गदर्शन मार्गदर्शनसुद्धा आमचे आदरणीय विवेकजी वेलंकर यांनी मुलांना मार्गदर्शनासाठी याच ठिकाणी दीड तासाचा लेक्चर दिला जेणेकरून पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये या मुलांना कुठे जायचं कशा बाजून जायचं एखाद्या रस्त्यावरती जात असताना आपल्याला रोडची माहिती पाहिजे तशाच पद्धतीनं आपलं कुठचं शिक्षण किंवा पुढे शिक्षण कोणत्या पद्धतीचं घ्यायचं आणि करिअर करून आपण कुठल्या माध्यमातून करिअर करू शकतो ह्या वाटा खरं सरांनी त्यांना दाखवून दिल्या माझ्या खडकवासला विधानसभा मतदारसंघातील सर्व विद्यालयांची सर्व साठ ते पंच्याहत्तर पंच्याहत्तर ते नव्वद आणि नव्वदच्या पुढचे अशा सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव याच ठिकाणी केला माझ्याकडे अडीच हजार विद्यार्थी मी माझ्याकडे के नोंदणी केली पुढे पावसामुळे उशीर झाला परंतु सर्व विद्यार्थी आणि पालकवर्गाने अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिला त्यामुळं मलासुद्धा माझं जीव भरून आला आणि अशाच पद्धतीनं खरं नागरिकांसाठी किंवा मुलांसाठी हे अशा पद्धतीनं मार्गदर्शन शिबिरं त्यांचा सत्कार करणं हे पुढच्या काळामध्ये सुद्धा याच पद्धतीनं चालू ठेवणं खरंच अत्यंत गरजेचं आहे या गर्दीवरनं लक्षात आलं आणि मी, मी सुद्धा पुढच्या काळामध्ये या परिसरातील खडकवासला विधानसभा मतदारसंघातील एक अकरा विद्यार्थी नव्हे तर त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थी ते गुणवान आहे गुणवंत आहे अशा विद्यार्थ्यांचं पुढचं करिअर करण्यासाठी त्यांना संपूर्ण खर्च मी स्वतः माझ्या दिलीप वेडे पाटील फाउंडेशनच्या वतीनं याच ठिकाणी घेणार आहे हे सुद्धा याच ठिकाणी सांगत असतो प्लस माझ्या मी माझ्या प्रभागातसुद्धा अनेक शाळांसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं आहे शाळेला विद्यार्थ्यांना शाळा बसण्यासाठी खोल्या नव्हत्या मी साडे दहा कोटी रुपये खर्च करून पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी तीन मजली इमारत भव्य अशी त्या ठिकाणी सुरू केलेली आहे ही लर्निंग सुद्धा त्याच ठिकाणी आणि पुणे शहरामध्ये जे पंधरा प्रभाग प्रभाग समित्या आहेत किंवा प्रभाग कार्यालय आहेत त्या माध्यमातून पंधरा ठिकाणी विकासच्या दृष्टीनं चांगल्या पद्धतीचा करिअर घडवण्यासाठी पुणे महानगरपालिकेने सुद्धा एक उपक्रम राबवला आणि त्याच्यामध्ये आपली महापालिकेची शाळा माझी बाऊधनची शाळा माझ्या प्रभाग क्रमांक शाळा शाळासुद्धा निवडलेली आहे त्यामुळं अत्यंत आनंद त्या माध्यमातून होते आणि सर्व हुशार गुणवंत विद्यार्थ्यांना या दृष्टीनं मार्गदर्शन झालं त्यांचं पुढचं करिअर त्याच ठिकाणमुळे घडू शकेल त्यामुळे मला हा खूप आनंद याच ठिकाणी व्यक्त होते अशाच पद्धतीनं पुढच्या काळामध्ये सुद्धा कडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये लोकोपयोगी जी जे लोकांना खरंच गरज आहे कशाची गरज आहे मग नागरिक असतील महिला असतील यांच्या माध्यमातून सुद्धा पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं चांगल्या चांगल्या पद्धतीनं एक प्रोग्राम कार्यक्रम त्याच ठिकाणी घेतले जाणार आहे त्या माध्यमातून मला भारतीय जनता पक्षाचे सर्व खडकवासला मतदारसंघातील सर्व पदाधिकारी आहेत त्यांचासुद्धा चांगल्या पद्धतीनं त्याच ठिकाणी सपोर्ट होतो आहे हे सुद्धा माझं भाग्यच समजावं आणि मी अशाच पद्धतीनं पुढचे कार्यक्रमसुद्धा घेत राहील